ज्ञानी पुरुषाने कर्मे करावीत का? ज्ञान होण्यासाठी कर्म करायचं आहे. ज्ञान ह्याचा अर्थ आत्मज्ञान, बाहेरचं ज्ञान नव्हे. कर्म करत करत भक्ती योग ज्ञान प्राप्त करत करत ज्ञेयापर्यंत जायचं आहे. आता ज्ञेय रूप जो झाला तो संत झाला. संतांची व्याख्या काय? जो जाणेल भगवंत तया नाव बोलिजे संत. ज्याच्या लक्षात आलं की मी तोच आहे असा सोहमबोध ज्याला झाला तो ज्ञानी झाला. आता त्यांनी कर्म करावं का नाही त्याच्यावर अवलंबून आहे. आता वाटलं त्यांनी कर्म करावं, नाही वाटलं तर सोडून द्यावं. त्यामुळे पुष्कळ वेळा संत मंडळी बोध झाल्यानंतर एकांतात निघून जातात. त्याचं कारण बाहेरच्या समाजाची जी पातळी विचाराची, आचाराची आणि त्यांची जी पातळी ह्याच्यामध्ये इतकं अंतर असतं की नको वाटतं समाजात राहणं, आणि म्हणून ते काही वेळा निघून जातात. पण काही समर्थांसारखे, ज्ञानेश्वर महाराजांसारखे, माधवनाथांसारखे, गोंदवलेकर महाराज अशी काही मंडळी, श्रीधर स्वामी अशी काही मंडळी होऊन गेली की ती केवळ स्वतःपुरतं न पाहता त्यांनी अनेकांना अनुग्रह दिले, मार्गदर्शन केलं, साधना करून घेतल्या आणि त्यांनी या मार्गाने चालावं असं बघितलं. आणि अशी काही संत मंडळी निर्माण होतात म्हणून समाजाला परमार्थ विचार कळतो, नाहीतर कळत नाही. जर जो तो आपल्यापुरता जर का उभा राहून गेला तर त्याला काही कळणारच नाही, इतरांना समाजाला काही मार्गदर्शन मिळणार नाही. म्हणून ज्ञानी पुरुषांनी कर्मे करावीत असा भगवंतांचाच आग्रह आहे. न मे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन. वस्तुतः मला काही करायचं नाही तरी मी करतो का, लोकांच्या पुढे आदर्श असावा म्हणून.